विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Student Helpline Center आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर वर्षाचा पहिला दिवस आहे आणि या वर्षाच्या पहिल्या दिवसापासून आपण जेही आपली दोन हजार पंचवीस मध्ये मल्टिपल्स एंट्रन्स एक्झाम असतात या सर्व एक्झामिनेशन बद्दल आणि सोबतच या एक्झामिनेशनचा सिलेबस, ऍडमिशन प्रोसेस आणि या ठिकाणी अभ्यास जरी आपला कमी होत असेल तर यामध्ये आपल्याला कशा प्रकारे चांगले मार्क घेता येतील अशा आपण सर्व गोष्टीवरती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण पूर्ण आपले सेशन कंडक्ट करत असतो. तर या दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सेशनला आपण आजपासून सुरुवात करत आहे. या सेशनमध्ये जोही आपलं सीईटी सेलचं महत्त्वाचं अपडेट आहे, ज्याही विद्यार्थ्याला इंजिनिअरिंग करायचे आहे अथवा फार्मसी करायचे आहे अशा विद्यार्थ्याचे महाराष्ट्र स्टेटचे या ठिकाणी सीईटी ऍप्लिकेशनला सुरुवात झाली आहे. यामध्ये पाहू शकतात विद्यार्थ्यांना, ज्याही विद्यार्थ्यांना स्टेट ऑफ महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी M H T C E T दोन हजार पंचवीस साठी ऍप्लिकेशन द्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना C E T cell dot Maha C E T dot O R G या वेबसाईटवरती आपल्याला रजिस्ट्रेशन करून आपल्याला पुढील प्रोसेस करावी लागणार आहे. तर मग आता रजिस्ट्रेशन करायचं आहे तर मग रजिस्ट्रेशनसाठी इम्पॉर्टंट डेट्स काय आहेत? दरवर्षीची जर आपण तुलना केली असती सीईटी एक्झामिनेशन किंवा सीईटी ऍप्लिकेशनसाठी तर यावर्षी बराच या ठिकाणी कालावधी गव्हर्नमेंटनं जास्त दिला आहे. Near about one and half month आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत. तर आपली ऍप्लिकेशन स्टार्ट होत आहे त्या ठिकाणी तीस डिसेंबर म्हणजे ऑलरेडी या ठिकाणी चालू झालेत आणि हे ऍप्लिकेशन आपले एंड होणार आहेत आपले पंधरा फेब्रुवारी पर्यंत. लक्षात घ्या, आपली फेबमध्ये आपल्या या ठिकाणी प्रॅक्टिकल एक्झाम्स पण असतात कॉलेजच्या इंटरनल किंवा या ठिकाणी बोर्डच्या सुद्धा येऊ शकतात. त्यामुळे जेही विद्यार्थ्यांना या ऍप्लिकेशन द्यायचे आहेत तर यांनी जानेवारीपर्यंत या ठिकाणी ऍप्लिकेशन फॉर्म आपला सबमिट करणं गरजेचं असणार आहे. डेट मी अगेन रिपीट करेल, डेट आहे तीस डिसेंबर पासून पंधरा फेब्रुवारी पर्यंत आपल्याला ऍप्लिकेशन करता येणार आहे. इन केस या डेटमध्ये एखाद्या विद्यार्थ्याचं ऍप्लिकेशन फिल करायचं राहिलं असेल तर पुढील रिमेनिंग फाईव्ह डेज मध्ये या ठिकाणी म्हणजे सोळा फेब्रुवारी पासून ते बावीस फेब्रुवारी पर्यंत म्हणजे नियर अबाउट सिक्स डेज आहेत, या सिक्स डे मध्ये आपण with late fees with late fees आपण या ठिकाणी ऍप्लिकेशन आपलं सबमिट करू शकतात. लेट फीसचा जर विचार केला असता या ठिकाणी आपल्याला फाय हंड्रेड रुपीज हे लेट फीस लागणार आहे. आता विद्यार्थ्याला प्रश्न पडेल की लेट फीस जर फाय हंड्रेड आहे तर ऍक्च्युली सर्व विद्यार्थ्यांना फॉर्म फिलिंगसाठी किती फीस लागेल, तर याबद्दल आपण माहिती घेणार आहे. तर यामध्ये इन डिटेल म्हणजे जे काही दोन हजार पंचवीसचं इन्फॉर्मेशन बुकलेट आहे यामध्ये कॅटेगरी वाईज पण आपल्याला फीस डिटेल दिले आहेत आणि या ठिकाणी जनरलसाठी सुद्धा फीस डिटेल दिले. तर जेही विद्यार्थी N T one, N T two, N T three या प्रवर्गात आहेत आणि जे विद्यार्थी ओबीसी, एसबीसी, एसईबीसी आणि ईडब्ल्यू एस या प्रवर्गात आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी फीस जे द्यायची आहे ते आठशे रुपये आपल्याला द्यायचे आहे. जर पीसीएम ला अप्लाय करायचं तर आपल्याला आठशे रुपये या ठिकाणी द्यावं लागणार फॉर कॅटेगरी स्टुडंट. जर आपण या ठिकाणी जनरल कॅटेगरीमध्ये असाल तर आपल्याला या ठिकाणी एक हजार रुपये फीस द्यावी लागणार. लक्षपूर्वक ऐका, जर आपण कॅटेगरी स्टुडंट्स असाल तर आपल्याला आठशे रुपये फीस द्यायची आहे. जर आपण जनरल कॅटेगरीचे स्टुडंट्स असाल तर या ठिकाणी एक हजार रुपये. आता जनरल कॅटेगरी म्हणजे महाराष्ट्र स्टेटमध्ये आपल्याला कसल्याच प्रकारचं रिझर्वेशन नाही, असे विद्यार्थी जनरलमध्ये येतात. ऑलमोस्ट रिझर्वेशन महाराष्ट्रात खूप जास्त झाले, त्यामुळं मॅक्झिमम विद्यार्थी सध्या या कॅटेगरी रिझर्वेशन अंतर्गत येतात. त्यामुळे लिमिटेड स्टुडंट्स या ठिकाणी शिल्लक आहेत की जे जनरलमध्ये या ठिकाणी येत असतात. दुसरी गोष्ट, पीसीएम सोबत पीसीबी म्हणजे तुम्हाला एकाच फॉर्ममध्ये दोन्हीसाठी ऍप्लिकेशन करता येतं किंवा जरी वाटलं आपण इंडिव्हिज्युअली करायचंय तरी आपण इंडिव्हिज्युअली सुद्धा करू शकता. दोन्ही मेथड आहेत. आपल्याला या ठिकाणी सिंगल करायचं असेल सिंगल करू शकतात, या ठिकाणी आपल्याला एकत्र कंबाईन करायचं असेल तर कंबाईन सुद्धा आपण ऍप्लिकेशन करू शकतात. तर एक जर विद्यार्थी एखादा P C M as well as P C B दोन्हीसाठी जर अप्लाय करणार असेल तर विद्यार्थ्याला या ठिकाणी जनरल असेल तर दोन हजार रुपये फीस लागेल आणि कॅटेगरी स्टुडंट्स असेल तर अशा विद्यार्थ्यांना सोळाशे रुपये फीस लागेल. जे विद्यार्थी लेट फीस म्हणजे लेटमध्ये फॉर्म भरणार आहेत म्हणजे सोळा फेब्रुवारीपासून बावीस फेब्रुवारीपर्यंत, तर अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी including late fees one thousand five hundred rupees for each group या पद्धतीने आपल्याला फीस चार्ज केली जाणार आहे. सर्वात महत्त्वाचा अपडेट, दरवर्षी विद्यार्थी आपल्याकडे जर पाहिला असता आपण काउन्सिलिंग सेशन कंडक्ट करत असतो. पर्सनल काउन्सिलिंगलाही विद्यार्थी जॉईन असतात, प्लस ऑनलाईन काउन्सिलिंगलाही विद्यार्थी जॉईन असतात, तरी सुद्धा आपले दरवर्षी registration फुल होतात. या अनुषंगाने बऱ्याच विद्यार्थ्यांना आपलं मार्गदर्शन हवं असतं, पण याच्यामध्ये लक्षात घ्या काही लिमिटेशनमुळे आम्ही प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यासाठी आपण दरवर्षी Student Helpline Center ची एक हँडबुक बुक या ठिकाणी विद्यार्थ्यासाठी प्रोव्हाइड करत असतो. त्यामध्ये आपल्याला इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये महाराष्ट्रातले जेवढे टॉपचे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत सर्व कॉलेजची इन डिटेल इन्फॉर्मेशन दिली आहे. सोबतच I I T, N I T, triple I T, list of documents म्हणजे जेही तुम्हाला ऍडमिशनच्या registration पासून ऍडमिशन पूर्ण सक्सेसफुली कंप्लीट होईपर्यंत ज्याही गोष्टीची इन्फॉर्मेशन आहे या सर्व गोष्टीची इन्फॉर्मेशन आपण बुकलेटमध्ये दिलेली आहे. बुकलेट आपली या ठिकाणी आपण ऑनलाईन माध्यमातूनही बाय करू शकतात किंवा आपल्याला या ठिकाणी जर कुरिअर कॉपी पाहिजे असेल ते सुद्धा आपण घेऊ शकतात. बुकचं जे काही डिस्क्रिप्शन आहे म्हणजे बुकमध्ये एक्झॅक्टली आपल्याला काय मिळणार आहे याबद्दल युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला माहिती दिली आहे, त्यामध्ये तुम्ही चेक करून या ठिकाणी बुक ऑर्डर करू शकतात. सोबतच आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुप सुद्धा या ठिकाणी एक्झिस्टिंग आहेत. ज्याही विद्यार्थ्यांना या सर्व प्रोसेस बद्दल नॉलेज घ्यायचं आहे किंवा अपडेट हवा आहे असे विद्यार्थी या ग्रुप्सला जॉईन करू शकतात. नंतर या फॉर्ममध्ये महत्त्वाचा पार्ट आहे की लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स. आता फॉर्म तर भरायचा आहे, फीस पण आपल्याला समजली, पण आता सध्या पाहिलं असतं विद्यार्थ्याने जेईई मेनचा फॉर्म भरला आहे. या फॉर्ममध्ये विद्यार्थ्याची खूप मोठ्या प्रमाणात धावपळ झाली. ती कुठे झाली की कास्ट सर्टिफिकेटमध्ये किंवा ईडब्ल्यू एसच्या डॉक्युमेंट्समध्ये. मग तुमच्याकडं जेव्हा वेळ अवेलेबल आहे त्या वेळेमध्येच तुम्हाला जर आपल्याला हे सर्व डॉक्युमेंट्स असतील तर आपल्या फॉर्ममध्ये कुठंच अडचण येणार नाहीये. तर एकंदरीत डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड काय असेल आपल्याला? दहावीचा मार्कशीट. मार्कशीट आपल्याला अपलोड करायचं नाही. आपल्या मोबाईलमध्ये फोटो, झेरॉक्स कुठल्याही माध्यमात जर आपल्याकडं मार्कशीट अवेलेबल असेल तर आपल्याला तो दहावीचा मार्कशीट लागणार आहे. जर आपली बारावी कंप्लीट असेल दोन हजार या ठिकाणी तेवीस मध्ये तर आपल्याला या ठिकाणी बारावीचा मार्कशीट लागणार आहे. जर आपली बारावी दोन हजार सॉरी तेवीस म्हटलं दोन हजार चोवीस मध्ये ऑलरेडी कम्प्लिटेड आहे मार्च मध्ये, तर आपल्याला बारावीचा मार्कशीट लागणार आहे. किंवा चोवीस किंवा चोवीसच्या आधी कधी जरी आपली कंप्लीट झाली असेल तर बारावीचा मार्कशीट आपल्याला लागणार आहे. इन केस आपली जर बारावी दोन हजार पंचवीस मध्ये आपण देत असेल तर आपल्याला बारावीचा मार्कशीटची काही आवश्यकता नाही. ठीक आहे. नेक्स्ट आहे आपल्याला डेट ऑफ बर्थ प्रूफ. लक्षात घ्या, हा पॉइंट मी काय इंडिकेट केला, कारण विद्यार्थी म्हणते का आता आम्हाला आमची डेट ऑफ बर्थ माहित नाहीये का? तर बऱ्याच वेळेस विद्यार्थ्याच्या आधार कार्डवरती वेगळी डेट असते आणि लिव्हिंग सर्टिफिकेट वरती वेगळी डेट असते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपली जी काही लिव्हिंग सर्टिफिकेट आहे या लिव्हिंग सर्टिफिकेट अनुसारच आपली डेट ऑफ बर्थ भरणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर ऍड्रेस प्रूफ. ऍड्रेस प्रूफ या ठिकाणी काही विद्यार्थी रेसिडेन्शियल ऍड्रेस वेगळा आहे आणि करस्पॉन्डिंग ऍड्रेस वेगळा आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या आधार कार्डवरती जो ऍड्रेस आहे तो भरला तरी काय अडचण राहणार नाहीये. नेक्स्ट इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. लक्षात घ्या, या ठिकाणी जे विद्यार्थी कॅटेगरी प्रवर्गात येणार आहेत आणि या विद्यार्थ्यांना पुढेही या ठिकाणी कॅटेगरी प्रवर्गातनच फॉर्म ठेवायचा असेल तर आपल्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं असणार आहे. फक्त कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. कास्ट व्हॅलिडिटी, नॉन क्रिमिनल या सर्टिफिकेट नसतील, सध्याला नसतील तरी काही आवश्यकता नाहीये. पण आपल्याला ज्यावेळेस आपण ऍडमिशन प्रवेश प्रक्रियेत जाऊ त्यावेळेस या सुद्धा डॉक्युमेंटची आपल्याला आवश्यकता लागणारच आहे. ठीक आहे. In case worst to worst condition एखाद्या विद्यार्थ्याकडे अवेलेबलच नाहीये तर आपण या ठिकाणी या not available करून सुद्धा कॅटेगरीतनं फॉर्म भरू शकतात, कारण हे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला कधी लागणार आहेत? ऍडमिशन प्रोसेसच्या वेळेस. सध्या जरी नसेल तरी आपण कॅटेगरीमधून भरू शकतो, त्यात नो डाऊट. ठीक आहे. नेक्स्ट, त्यानंतर या ठिकाणी तुमचा फोटोग्राफ आणि सिग्नेचर लागणार आहे. लक्षात घ्या, यामध्ये एक महत्वाचं आहे की जोही आपण फोटोग्राफ देतो, दरवर्षी आपण सेल्फी जरी काढून दिला तरी या ठिकाणी सीईटी सेलवरती ऍक्सेप्टेबल होता. पण यावर्षी सेम ॲज जेई साठी जे काही इन्स्ट्रक्शन्स आहेत तेच इन्स्ट्रक्शन M H T C E टीच्या फोटोसाठी यावर्षी देण्यात आले आहेत. त्यामुळे केअरफुली या ठिकाणी वाचून सगळे इन्फॉर्मेशन रीड करून मगच आपल्याला फॉर्म भरणं गरजेचं असणार आहे. फॉर्ममध्ये एक महत्वाच्या चार स्टेप आहेत. पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला बेसिक registration करायचं आहे. registration मध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचे दोन्ही mobile number, mail I D तुम्हाला एनरोल करायचे आहेत. त्यानंतर फॉर्म पुढे प्रोसेस करायचा आहे. प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला ऍप्लिकेशन फिलअप म्हणजे जे काही मधल ज्या ठिकाणी आपण मेन प्रोसेसवर आपल्याला ओ टी पी येईल, ओ टी पी आल्यानंतर आपल्याला ऍप्लिकेशन ओपन होईल, तो ऍप्लिकेशन सुद्धा आपल्याला फिल करायचा आहे आणि त्या ऍप्लिकेशनमध्ये आपल्याला आपल्याला पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन खरी खरी आपल्याला या ठिकाणी सबमिट करायची. खरी का म्हणत आहे तर नंतर जाऊन पुढे करेक्शन विंडोचा वेट करायची गरज नाहीये किंवा या ठिकाणी आपण जर बिनचूक इन्फॉर्मेशन भरली तर आपल्याला पुढे काय अडचण येणार नाहीये. नंतर जे काही फी पेमेंट आहे हे फी पेमेंट आपल्याला करून या ठिकाणी आपला फॉर्म सक्सेसफुली सबमिट करायचा आहे. आणि फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी त्या फॉर्मची soft copy as well as hard copy या ठिकाणी आपल्याकडे सेव्ह ठेवायची आहे, कारण याच ऍप्लिकेशन नंबरवरती आपले पुढचे ऍडमिट कार्ड आणि अदर दॅन इन्फॉर्मेशन आपल्याला अवेलेबल होणार आहे. लक्षात आलं? जर या व्हिडिओ अंतर्गत विद्यार्थ्याला काही क्वेश्चन असतील, डाऊट्स असतील तर आपण कमेंट्समध्ये विचारा. ॲज सून ॲज पॉसिबल मी सर्व क्वेश्चनचे तुम्हाला आन्सर द्यायचा या ठिकाणी प्रयत्न करेन. ठीक आहे.